हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळी आठ वाजता ब्लॉग सुरू केलेला आहे. इकडे पिल्लूचं पाणी उकळत आहे आणि स्वानंदी इकडे खेळत आहे. बघा, ही आ हा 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 हा, वाघोबा, माझा वाघोबा येत आहे. हो, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आई येणार आहे माझी, आणि मला हे बघायचं आहे की स्वानंदीचे Reaction काय आहेत मग आई आल्यानंतर. हो ना पिल्लू, Reaction बघायचे आई आल्यानंतर मला. हो, कशी राहते आता दहा बारा दिवसात ही विसरली आईला की काय की काय, हेच बघायचं होतं मला. हम्म आणि पिल्लूसाठी हे नवीन गिफ्ट आणलेलं ना, हे खूप छान खूप छान फॅन आहे हा, आणि याच्यामधून बलून पण उडतात. हे खाली जे लिक्विड दिसत आहे, आहा हवा पिल्लू. माझ्या स्वानंदीला खूप आवडलं, खूप म्हणजे खूप जास्त. मी तिला मॉलमध्ये पण तिला दाखवलं आणि तिला इतकं ती तिच्या प्रेमातच पडली, तर मग म्हटलं घेऊन घ्या. नव्याण्णव रुपयाला पडलं ते आम्हाला. तर चला आता आई आल्यानंतर दाखवील. येत आहे म्हणून आम्ही गॅलरीमध्ये उभं राहायला आलेलो आहोत. आणि पिल्लूला आई येण्यापेक्षा ना मोबाईलमध्ये असा व्हिडिओ काढायलाच खूप मजा येते. हम्म, बॅड गर्ल आहे ना म्हणून काही नाही समजत, काहीच नाही समजत आई वगैरे काही नाही. आई येत आहे पिल्लू, आई येत आहे. ढेपसू आहे ढेपसू, छोटी आहे ना अजून. चला आता आई येणार इथून रस्त्याने, मग मी तुम्हाला दाखवणार. आलेली आहे. हो खाली येतो, चला खाली. आम्ही चाललो खाली कारण आई आलेली आहे, आम्हाला दिसली वरून. चला आता आईला भेटणार आहे स्वानंदी. फुलं पण न्यायची मला. आई आली, आई आली.
अरे बापरे, कुठे घेतली मामी?
ओळखलं ओळखलं ओळखलं.
कुठे घेतली मामी?
ये ना अंदर ते ये,
मम्मा कुठे घेतली हो? कुठे घेतली?
ये आतमध्ये. अरे बापरे, इतकी मोठी स्माईल.
ओय बापू, कुठे घेतली रे पिल्लू? ओले बापरे, कुठे गेली होती? बुळ गेली होती मामी, तुला नेलं नाही बा? ओ, तुला नेलं नाही मामी? कुठे घेतली मामी?
बुम बुम.
कुठे घेतली मामी? मग घेतली, तुला नेलं नाही मामी? कुठे घेतली मा?
हो मग
कुठे घेतली मामी? होय मग बुड गेली होती, बुड गेली होती बे, आलीच नाही मग तुला घ्यायले.
हो, तुला नेलं नाही. हम्म.
तू जॉब पाह आता.
हम्म.
हा ये म्हणबर आता.
सांगितलंय नाही. ये पिल्लू, ये माझ्याजवळ ये. हो मग बाबा. हो. आई चालली पण बम, तुला जायचं काय?
तुला चला
ये म्हण आता, ये म्हण.
येतं का तू? ये.
नाही म्हणते. किती बदमाश झालं म्हणते.
ओले बापरे, पसड बाबा तू
येतो म्हणते. चला वा बरं वा आता पटकन, चल अंदर.
घेऊन गेली होती.
इतका हसायला येत आहे तुला? असा येत आहे, असा वास येत आहे पिल्लूच्या अंगाचा. इंद्रधनुष्य मिटलं. अरे वा, एवढा हसा कशाचा पिल्लू? बस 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 बाबा सोना, अधिक कर म्हणते.
बस झालं अर्चना आता.
आज इतकं सुंदर आकाशात रंग आला होता आणि इतकं सुंदर नेचर दिसत होतं ना, खूपच छान आणि बघतच राहावं वाटत होतं. पूर्ण ऑरेंज ऑरेंज झालं होतं सूर्य डुबताना आणि इंद्रधनुष्य उगवला होता, तोही डुबला होता आता, म्हणजे बुडला होता. आता आता पटकन.
Positive vibe, positive mind, positive life.
कसं वाचलं पिल्लू तू? हा, परत परत.
Positive life, vibe, positive mind, positive life.
असं दिवसातनं तीन चार वेळा वाचा लागते, है ना?
Positive vibe, positive mind, positive life.
हम्म.
Positive vibe, positive mind, positive life. Ding chicken
ding chicken ding chicken ding chicken.
ding chicken.
तेच वाचायचं.
Positive vibe, positive mind, positive life.
बाबांना पण इथे बँडेज करून ठेव.
बाबांना थोडी केलं.
आईच्या बाबांनाच केलं बँडेज. त्यांनी बँडेजच करून दिलं त्याला. पिल्लू अशी ओढते बघा, किती खचाखच ओढत आहे, खूप जोराजोरात ओढते. बघा, आमचा संध्याकाळचा चहा चालू आहे. मॅडम इथे खेळत आहेत आणि या दोघांची मस्तपैकी आता बाहेर जाण्याची तयारी चालू आहे. बघा करकटलं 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 करकटलं. अरे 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 I I I I. बघा तरी आजीला किती कौतुक आहे. आईने काय काढलं? मी एवढ्या दिवसाची म्हणत होती की कपाट साफ करायचं करायचं करायचं, माझं काही झालं नाही, आई नव्हती तर. आता आई आल्याबरोबर आईने कपाटच साफ करायला घेतलं. आणि बघा माझे इतके सारे ब्लाऊज निघाले त्याच्यामध्ये, काय करावं. आणि पसाऱ्यामध्ये स्वानंदीला बघा काय सापडलं आणि कशाशी खेळत आहे स्वानंदी. ओ ओ ओ ओ बू, काय काय सापडलं तुला? ह्याच्यामधले आता कोणते ब्लाऊज होतात कोणते नाही पाहावं लागेल. काही काही होतही नाही. हम्म?
शिलाई उधळून घ्या लागेल. तू काय करत आहे पिल्लू? स्वानंदी, स्वानंदी, तू काय करत आहे? काय करत आहे? ता नाही
चांगलं एखादा मुरमुरे असेल तर.
आहे ना तिथं पडलेले, ती खाईल तेव्हाच ना. तिने खाल्ले भरपूर, दोन तीनच राहिले.
हो, घेतो घेतो.
हो, असा होता आजचा दिवस. मला कॅप्चर करायचं होतं की आई आल्यानंतर स्वानंदी कशी रिॲक्ट करते आणि केलं मी आणि छान वाटलं मला. आणि अशा प्रकारे झाला आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलला असंच प्रेम देत राहा. Thank you, thanks for watching.